केंद्र सरकारनं आपत्ती व्यवस्थापनात बहुआयामी दृष्टिकोनासह आर्थिक, संस्थात्मक आणि संरचनात्मक बळकटीकरणावर भर दिला आहे, असं केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी स्पष्ट केलं. नवी दिल्लीत काल त्यांच्या अध्यक्षतेखाली आपत्ती व्यवस्थापन आणि क्षमता बांधणी या विषयावर गृह मंत्रालयाच्या संसदीय सल्लागार समितीची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारचं आपत्ती प्रतिसाद धोरण हे क्षमता बांधणी, वेग, कार्यक्षमता आणि अचूकता या चार स्तंभांवर आधारित असल्याचं त्यांनी सांगितलं. ढगफुटी, भूस्खलन इत्यादी नैसर्गिक आपत्तींचा सामना करण्याच्या दृष्टीनं धोरणाची आखणी केली जात असल्याचंही ते म्हणाले. जिल्हा आणि ग्रामपंचायत पातळीवर आपत्ती निवारणाबाबत जागरूकता पसरवण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.